प्रिय बंधू आणि भगिनीनो, आज आपण चेकबेंबाळ या गावी वामनजीच्या घरी आज प्रार्थना करत आहोत. आज या घरासाठी, या कुटुंबासाठी आपण प्रार्थना करूया. इथं जमलेल्या प्रत्येक लोकासाठी आपण प्रार्थना करूया. प्रत्येकांना देवाची कृपा मिळावी, आशीर्वाद मिळावा आणि आमच्या घरामध्ये प्रभूची उपस्थिती राहावी, प्रभूची कृपा आमच्या घरात राहावी म्हणून आज विशेष करून या घरासाठी आजची प्रार्थना समर्पित करून आपण प्रार्थना करूया. प्रभूने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. स्तोत्रग्रंथ 23, स्तोत्रग्रंथ 23 ओवी 1 पासून आम्ही वाचतो. प्रभू माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. हालेलुया. प्रभू माझा मेंढपाळ आहे,
मला काही उणे पडणार नाही.
प्रभू माझा मेंढपाळ आहे,
मला काही उणे पडणार नाही.
Hallelujah, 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 hallelujah म्हणूया आणि गीत म्हणून प्रभूला धन्यवाद देऊया, प्रार्थना करूया. मेंढरांना खांदी घेऊन येतो मेंढपाळ, तोची आमचा तारणहार. येशू उत्तम मेंढपाळ, येशू उत्तम मेंढपाळ. मेंढरांना खांदी घेऊन येतो मेंढपाळ, तोची आमचा तारणहार. येशू उत्तम मेंढपाळ, येशू उत्तम मेंढपाळ. दारोट्याने आत जो येईल द्वारपाळ, दारोट्याने आत जो येईल द्वारपाळ. मेंढरांना खांदी देईल उत्तम मेंढपाळ, मेंढरांना टाहो देईल उत्तम मेंढपाळ. मेंढरांना खांदी घेऊन येतो मेंढपाळ, तोची आमचा तारणहार. येशू उत्तम मेंढपाळ, येशू उत्तम मेंढपाळ. हिरव्या कुरणी चारी आम्हा येशू सर्वकाळ, हिरव्या कुरणी चारी आम्हा येशू सर्वकाळ. नवजीवनाचे पाणी पाजी उत्तम मेंढपाळ, नवजीवनाचे पाणी पाजी उत्तम मेंढपाळ. मेंढरांना खांदी घेऊन येतो मेंढपाळ, तोची आमचा तारणहार. येशू उत्तम मेंढपाळ, येशू उत्तम मेंढपाळ.
ऐकून त्याची वाणी मागे मेंढरे जाती. ऐकून त्याची वाणी मागे
मेंढरे जाती.
स्वर्गाच्या दाराशी आपले मेंढरे नेई. स्वर्गाच्या दाराशी आपले मेंढरे नेई. मेंढरांना खांदी घेऊन येतो मेंढपाळ, तोची आमचा तारणहार. येशू उत्तम मेंढपाळ, येशू उत्तम मेंढपाळ. मेंढरांना खांदी घेऊन येतो मेंढपाळ, तोची आमचा तारणहार. येशू उत्तम मेंढपाळ, येशू उत्तम मेंढपाळ. पालन करण्या मेंढराचे प्रेमे पाठीशी. पालन करण्या
मेंढराचे प्रेमे पाठीशी.
पालन करण्या मेंढराचे प्रेमे पाठीशी. पालन करण्या प्रेमे पाठीशी.
मेंढराचे
प्रेमा पायी प्राण देई मेंढरासाठी. प्रेमा पायी प्राण देई मेंढरासाठी. मेंढरांना खांदी घेऊन येतो मेंढपाळ, तोची आमचा तारणहार. येशू उत्तम मेंढपाळ, येशू उत्तम मेंढपाळ. मेंढरांना खांदी घेऊन येतो मेंढपाळ, तोची आमचा तारणहार. येशू उत्तम मेंढपाळ, येशू उत्तम मेंढपाळ, येशू उत्तम मेंढपाळ, येशू उत्तम मेंढपाळ. Hallelujah, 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 hallelujah. येशूला धन्यवाद, येशूला धन्यवाद, येशूला धन्यवाद, येशूला धन्यवाद.
येशूला धन्यवाद.
प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण स्तोत्रग्रंथ 1, स्तोत्रग्रंथ 1 आपण वाचणार आहोत आणि या स्तोत्रामध्ये आम्हाला प्रभू आम्ही कसं धन्य बनावावं, आम्ही कसं धन्य जीवन जगावं हे सांगत आहे. आणि त्या स्तोत्राद्वारे आम्हाला प्रभूची कृपा मिळते, आशीर्वाद मिळते. म्हणून हे स्तोत्र आपण नित्य वाचूया आणि या स्तोत्राचे मनन करूया आणि त्याच्यामध्ये काय संदेश आहे ते आपण समजण्याचा प्रयत्न करूया. पहिलं सर्वजण माझ्या मागं म्हणा, जे स्तोत्र 1, पहिलंच स्तोत्र, स्तोत्र 1 आपण स्पष्टपणे लक्षपूर्वक आपण वाचूया. मी वाचतो, तुम्ही सर्व माझ्या मागं म्हणा. ज्याच्याजवळ बायबल आहे ते बायबल पाहून म्हणा, ज्याच्याजवळ बायबल नाही ते ऐकून म्हणा. स्पष्टपणे आपण हे बायबल, हे स्तोत्र आपण म्हणूया. जो पुरुष दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही,
जो पुरुष दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही.
जो पुरुष दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही,
जो पुरुष दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही,
पापी जनांच्या मार्गात उभा राहत नाही,
पापी जनांच्या मार्गात उभा राहत नाही,
आणि निंदकाच्या बैठकीत बसत नाही,
आणि निंदकाच्या बैठकीत बसत नाही,
तर परमेश्वराच्या नियमशास्त्रात
तर परमेश्वराच्या नियमशास्त्रात रमतो,
रमतो, त्याच्या नियमशास्त्राचे
त्याच्या नियमशास्त्राचे
रात्रंदिवस मनन करतो,
रात्रंदिवस मनन करीतो,
तो धन्य.
तो धन्य.
तो धन्य.
तो धन्य.
जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ
जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ
लावलेले असते,
लावलेले असते,
जे आपल्या हंगामात फळ देते,
जे आपल्या हंगामात फळ देते,
ज्याची पाने
ज्याची पाने
कोमेजत नाहीत,
कोमेजत नाही,
अशा झाडासारखा तो आहे.
अशा झाडासारखा तो आहे.
आणि जे काही तो हाती घेतो,
आणि जे काही तो हाती घेतो,
ते सिद्धीस जाते.
ते सिद्धीस जाते.
दुर्जन तसे नाहीत.
दुर्जन तसे नाही.
ते वाऱ्याने उडून जाणाऱ्या,
ते वाऱ्याने उडून जाणाऱ्या,
ते वाऱ्याने उडून जाणाऱ्या
ते वाऱ्याने उडून जाणाऱ्या
भुसासारखे आहेत.
भुसासारखे आहे.
ह्यामुळे दुर्जन न्यायसमयी
त्यामुळे दुर्जन न्यायसमयी
न्यायसमयी टिकायचे नाहीत.
न्यायसमयी टिकायचे नाही.
पापी जन नीतिमानाच्या मंडळीत उभे राहायचे नाहीत.
पापी जन नीतिमानाच्या मंडळीत उभे राहायचे नाही.
कारण नीतिमानांचा मार्ग
कारण नीतिमानाचा मार्ग परमेश्वराला
परमेश्वराला अवगत असतो.
अवगत असतो.
पण दुर्जनाचा मार्ग नष्ट होतो.
पण दुर्जनाचा मार्ग नष्ट होतो.
दुर्जनाचा मार्ग
दुर्जनाचा मार्ग नष्ट होतो.
नष्ट होतो. Hallelujah, hallelujah, hallelujah.
hallelujah, hallelujah, Hallelujah.
येशूला धन्यवाद.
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 प्रियजन हो, आज आपण स्तोत्र 1 वाचला. त्या स्तोत्र 1 मध्ये आम्हाला नीतिमान व अनीतिमान कसं बनते माणूस ते आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. माणूस नीतिमान कसा बनतो आणि अनीतिमान कसा बनतो. तर नीतिमान असा बनतो की जो पुरुष दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही, दुर्जन जे वाईट आहे त्यांच्या सल्ला, त्यांच्या मार्गदर्शनाने तर चालत नाही, पापी जनांच्या मार्गात उभा राहत नाही आणि निंदकाच्या बैठकीत बसत नाही. आम्ही गावोगावी, आम्ही गावात इकडे तिकडे पाहतो निंदक. जेव्हा एखाद्या ठिकाणी चार लोक जमले, मग जो व्यक्ती तिथं नाही त्याची निंदा सुरू होते. तो असा ना, तो असा ना, तो माहीत आहे ना, त्यानं असं केलं ना. आपण काय अशा लोकांची संगत धरू नये असं म्हणून स्तोत्रकार सांगत आहे. तर मग काय करावं आपण? काय करावं? तर परमेश्वराच्या नियमशास्त्रात रमतो. परमेश्वराच्या नियमशास्त्रात रम, परमेश्वराचे नियम, परमेश्वराचे वचन, परमेश्वराच्या आज्ञा हे पाळण्यामध्ये, ते वाचण्यामध्ये, ते ओळखण्यामध्ये, ते समजण्यामध्ये आपले जीवन घालवतो. त्याच्या नियमशास्त्राचे रात्रंदिवस मनन करतो. परमेश्वराच्या नियमशास्त्राचे रात्रंदिवस मनन करतो. तोच व्यक्ती कोण होते? धन्य होते. म्हणजे आपल्याला समजते का जो व्यक्ती दुर्जनाच्या मागे जात नाही, दुर्जनाचा सल्ला घेत नाही, वाईटामध्ये राहत नाही, निंदा करत नाही, परंतु परमेश्वराच्या नियमानुसार वागतो, परमेश्वराचे नियम पाळतो, परमेश्वराचे वचन वाचतो, तो व्यक्ती धन्य आहे. म्हणून वचन आम्हाला सांगत आहे. आणि जे झाड, आणि हा व्यक्ती कसा आहे मग? कोणता व्यक्ती? जे परमेश्वराचे वचन वाचतो, परमेश्वराचे नियम पाळतो, परमेश्वराचे शब्दाकडे लक्ष देतो, हा माणूस कसा आहे की जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेले असते. पाण्याचा प्रवाह म्हणजे आपला नाला असेल, नेहमी पाणी वाहत आहे, नेहमी तिथं ओला आहे आणि तिथं कधी कधी वाळत नाही, सुकत नाही. अशा ठिकाणी जसं झाड लावलेले असते ते कसं असते? हिरवगार, त्याचे पानं कधी मुरजत नाही, त्याला फळ येतात आणि लोकांना ते सावली देते. अशा प्रकारे असा हिरवा गच्च झाडासारखा फळ देणारा, फूल देणारा, सावली देणारा झाड, अशासारखा जो व्यक्ती परमेश्वराच्या नियमानुसार वागतो, परमेश्वराचे वचन वाचतो, परमेश्वराच्या आज्ञा वाचतो, परमेश्वराच्या आज्ञेनुसार वागतो, तो व्यक्ती हिरवागार झाडासारखा आहे. हिरव्यागार झाडासारखा फळ देणारा, फूल देणारा आणि दुसऱ्यांना सावली देणारा, मदत करणारा. खरोखर जो व्यक्ती देवाच्या आज्ञेनुसार चालतो, देवाच्या वचनानुसार चालतो, त्याच्याकडे आम्ही पाहूया, त्याच्या घराकडे पाहूया, त्यांच्या घरामध्ये शांती राहते, त्यांच्या जीवनामध्ये शांती राहते, त्यांच्या बोलण्यामध्ये प्रेम राहते, त्याच्या वागण्यामध्ये एक नियम राहते आणि तो दुसऱ्याला मदत होऊ शकते आणि तो व्यक्ती प्रार्थना करतो. तर अशा प्रकारे ज्या प्रकारे एक झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ आहे, तो हिरवा गच्च राहतो, त्याचप्रमाणे जो व्यक्ती देवाच्या वचनाने समोर जातो, देवाच्या वचनानुसार जीवन जगतो, देवाच्या आज्ञेनुसार जीवन जगतो, तो व्यक्ती एक सुंदर, एक देवाचे वाणी ऐकणारा, देवाच्या कृपेने भरलेला आणि दुसऱ्याला चांगला मार्ग दाखवणारा एक विश्वासू माणूस, एक चांगला व्यक्ती, इमानदार व्यक्ती असा बनतो. प्रियजन हो, देवाने आम्हाला एवढी मोठी संधी दिलेली आहे. आमच्या हातात बायबल आहे, आम्हाला वचन सांगितलेलं आहे आणि त्या वचनानुसार आम्हाला जीवन जगण्यासाठी प्रभूनं मार्गदर्शन केलेलं आहे. आपण वचन वाचूया, वचनानुसार आपण जीवन जगूया आणि आमच्या जीवनाचा मार्ग प्रभू त्याला आपण अनुसरण करूया, त्याच्यानुसार जीवन जगण्यासाठी प्रयत्न करूया.